नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय रवा आणि बटाट्यापासून मसाला पुरी. तर या पुऱ्या खायला अतिशय चविष्ट लागतात. आपण या मसाला पुरी बनवणार आहोत आणि झटकीपट बनवून तयार होतात. या पुऱ्या आपण लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतो. तर चला व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी रवा घेतलेला आहे एक पेला, एक पेल्याला थोडा कमी आहे. तर इथे मी हा रवा घेतला आहे. तुम्ही जाडा बारीक कोणताही घेऊ शकतात. आता यामध्ये तेवढंच मी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी गरम आहे, तर आपण इथे गरम करून हे पाणी टाकतोय. आता थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात, कारण आपल्याला हे सगळं पाणी टाकून नाही घ्यायचं. लागेल तेवढं आपण पाणी टाकूया. तर गरम पाणी टाकल्यामुळे रवा पटकन फुलला जाईल. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे मी एवढं पाणी टाकून घेतले आणि थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर आपल्याला रवा फक्त भिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये 2 बटाटे शिजवून त्याचे साल काढून किसून घेतलेले आहेत. बटाटे छोटे होते म्हणून मी 2 घेतलेत. तुमच्याकडे तुम्ही मोठे वापरले तर एक टाकला तरीही चालेल. आता यामध्ये आपण काही मसाले टाकूयात. पाव चमचा चिली फ्लेक्स टाकले, पाव चमचा जिरे पावडर टाकलेत, एक छोटा चमचा ओवा टाकलाय चोळून. चवीनुसार मीठ टाकूया. आपण इथे गव्हाचे पीठसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत मळून, त्यामुळे मीठ टाकताना व्यवस्थित टाका म्हणजे पुऱ्या चविष्ट होतील. आता टाकूयात एक छोटा चमचा लाल मिर्च पावडर. तुम्हाला खूप तिखट हवं असेल तर यामध्ये बारीक चिरून मिरची टाकली किंवा कुटून टाकली तरीही चालेल. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि एक चमचा कसुरी मेथी टाकूया. कसुरी मेथी नक्की टाका, याने टेस्ट अप्रतिम लागते पुरीची. आणि पाव चमचा धना पावडर टाकली आहे. हा मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कोणतेही मसाले टाकू शकतात. असं नाही की हेच मसाले हवे आहेत, तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकले तरीही चालेल. आता हे आपण सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. रव्यामध्ये बटाटा आणि मसाले मिक्स करूया, चांगले एकजीव होईपर्यंत हे मिक्स केलेले. आता यामध्ये आपण गव्हाचे पीठ टाकून घेऊयात. तर इथे मी अर्धा पेला गव्हाचे पीठ टाकून घेतले, लागलंच तर आपण आणखीन टाकूयात. आता बटाट्याला किती मॉइश्चर आहे, बटाटा किती रवा आणि बटाट्याला किती आपल्याला पीठ लागेल तेवढंच आपण यामध्ये पीठ टाकणार आहोत. आता पाणी न टाकता आपण हे पीठ मळून घेऊयात. तर जेवढं यामध्ये ओलावा आहे तेवढंच आपण इथे पीठ वापरणार आहोत. आता याचा चांगला मीडियम असा आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे.
तर आणखीन थोडंसं एक चमचाभर मी पीठ घेतलेलं आहे, थोडं ओलसर वाटतंय. आता हे चांगलं आपण मऊ करून घेऊयात. तर ते पाहू शकतात चांगला इथे मी पिठाचा गोळा मळून घेतलाय. आता यावरती एक चमचा तेल टाकूयात आणि परत एक मिनिटभर हे चांगलं मळून घेऊयात, म्हणजे चांगलं हे व्यवस्थित पीठ मुरलं जाईल. आता तेल लावून ठेवूयात. 2-3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूयात. जस्ट तेल गरम करू तोपर्यंतच हे आपण असं ठेवून देऊयात. तर एकीकडे आपलं तेल गरम होतंय. आता आपण मळलेलं पीठ घेऊयात आणि पोळपाटाला थोडं तेल लावूयात आणि परत एकदा हे पीठ चांगलं एकजीव करून घेऊयात. तर चांगलं जोर लावून असं हे पीठ मोडून मोडून मळून घ्या थोडंसं, म्हणजे पुऱ्या कशा खुसखुशीत खमंग होतील. आता त्यामधून आपण लिंबा एवढा पिठाचा गोळा घेऊयात आणि तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही बारीक लहान मोठ्या जशा हव्या आहेत तशा तुम्ही याच्या पुऱ्या लाटू शकतात. तर या पुऱ्या खूप छोट्या नाही करत मी, मीडियम साईजच्या करून घेते, म्हणजे दिसायलाही छान दिसतात. आणि या पुऱ्या केल्या ना खूप वेळ अशाच राहतात फुगलेल्या, तिथे पाहू शकतात. अशी मीडियम साईजच्या मी पुऱ्या लाटून घेतल्यात, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. तर ज्या आपण जेव्हा पुऱ्या बनवतो त्यापेक्षा थोडीशी मोठी साईजच्या पुऱ्या बनवल्यात मी. तर तुम्हाला आणखीन एक लाटून दाखवते. कोरडं पीठ लावून लाटायचं किंवा तेल लावून लाटलं तरीही चालेल. तर पहा अशा पद्धतीने मी या सर्व पुऱ्या अशाच करून घेते. तर इथे मी तुम्हाला 2 पुऱ्या दाखवलेल्या आहेत लाटून. तर अशाच मी इथे 4 पुऱ्या लाटून घेतलेत. आता आपण यात तळून घेऊयात. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि यामध्ये पुरी सोडून घ्यायची आहे. तर पाहू शकतात मस्त टम्म अशी पुरी फुगून वरती आलेली आहे. तर आता आपण पलटी करून घेऊयात. पुऱ्या तळताना तेल चांगलं गरम झालेलं असावं, म्हणजे पुऱ्या चांगल्या फुगल्या जातात, खमंग खुसखुशीत होतात. तर इथे आपण दोन्ही बाजूनी पुरी चांगली तळून घेतली आहे आणि कलर पहा तुम्ही किती छान आलेला आहे. तर दुसरीसुद्धा मी पुरी यामध्ये टाकून घेतली आहे. पुऱ्या तळताना जास्त वर खाली वर खाली करून तळायच्या नाही, म्हणजे पुऱ्या खूप तेलकट होत नाहीत. दोन्ही साईडनी अलटीपलटी करून तळल्या की पुऱ्या जास्त तेलकट होत नाहीत. आता आपण पलटी करून घेऊयात.
तिथे पाहू शकता तुम्ही काय टम्म पुऱ्या फुगतायत. तर किती साध्या सोप्या पद्धतीने आपण हे रवा आणि बटाट्यापासून पुऱ्या बनवल्या. तुम्ही नाश्त्याला किंवा केव्हाही खाऊ वाटल्या की अशा पुऱ्या करून खाऊ शकतात. तर झटपट आपल्या इथे सर्व पुऱ्या मी तळून घेते आणि राहिलेल्यासुद्धा सेम अशाच पद्धतीने या पुऱ्या करून घेते. तर सर्व पुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. पहिली पुरी केलेली आणि सगळ्या मी पुऱ्या करून घेतल्या तरीसुद्धा या पुऱ्या अशाच्या अशा फुगलेल्या आहेत. तर बराच वेळ ह्या अशाच टम्म फुगलेल्या पुऱ्या राहतात. तुम्ही दह्यासोबत खावा किंवा कोणत्याही चटणीसोबत खावा. दिसतायत ना एकदम भन्नाट पुऱ्या. तर साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तुम्ही जर केव्हा बटाटा आणि रव्यापासून पुऱ्या बनवल्या नसतील तर बनवायला काही हरकत नाही. खूप सोपी रेसिपी आहे, हो की नाही? तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक वेळेस रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आठवड्यातून 6 रेसिपी आपण अपलोड करत असतो. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Bye bye.